नमस्ते, OOAcademy Pune मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. या ठिकाणी सरकारनं मोठा निर्णय घेतलेला आहे, ज्याच्यामध्ये अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना अखेर मोठी अशी पगारवाढ झालेली आहे. आता ही पगारवाढ किती झालेली आहे, काय झालेली आहे, याची संपूर्ण माहिती या ठिकाणी आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी सगळ्यांनी व्हिडिओला लाईक करून टाका, चॅनल सबस्क्राईब करून टाका, की जेणेकरून आता ही नोकरी साधीसुधी नोकरी राहिलेली नाही, कारण की भरपूर अशी पगारवाढ झालेली आहे. त्याची संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहे. तत्पूर्वी आता या ठिकाणी OOAcademy जी आपली ऑफर दिली होती सव्वीस सॉरी पंधरा ऑगस्ट निमित्त आणि रक्षाबंधन निमित्त पंचवीसशे रुपयामध्ये वर्षभर बॅच, किती पंचवीसशे रुपयामध्ये वर्षभर बॅच या ठिकाणी दिली होती. ती ऑफर या ठिकाणी आपला उद्या शेवटचा दिवस आहे, तर या ठिकाणी तुम्हाला ऑफर मिळालेली आहे, सरकारकडून सुद्धा चांगलं मिळालेलं आहे. त्यामुळे पंचवीसशे रुपयामध्ये तुम्हाला बॅच जॉईन करणं काही असं कठीण नाही आहे. त्यामुळे तुम्ही आता पंचवीसशे रुपये काय तुम्ही पाच हजार रुपयाची सुद्धा बॅच जॉईन करू शकता. तसंच आपल्या मेंटरशिप बॅचेस सुद्धा सुरू झालेले आहेत, तुम्हाला ऑलरेडी सगळ्यांना माहिती आहे. मात्र तुम्हाला पगार कमी असल्यामुळे तुम्ही बऱ्याच महिला जॉईन करू शकल्या नाही. तसंच या ठिकाणी लक्षात ठेवा, ही सुवर्ण संधी आहे. याच्यानंतर परत पाच दहा वर्ष परीक्षा भविष्यामध्ये परीक्षा होणार नाही आणि तुमचं त्या ठिकाणी वेळ सुद्धा तुम्हाला भेटणार नाही, वय वाढलेलं असेल. त्यामुळे ज्यांनी अजून जॉईन केले त्यांनी जॉईन करा. लाईव्ह क्लास असतात, रेकॉर्डेड असतात, तुम्हाला वाटेल तेव्हा तुम्ही बघू शकता तुमच्या सोयीनुसार. आणि ज्यांना एकाच प्रयत्नामध्ये या ठिकाणी आता शेवटचा प्रयत्न आहे, याच्यानंतर कदाचित दोन वर्षांनी जाहिरात निघाली, तुमचं वय नसेल किंवा कदाचित तुम्हाला लवकर नोकरी लागायचं आहे, मोठा जास्त पगार घ्यायचा आहे, तर त्यांच्यासाठी बॅच जॉईन करू शकता. पर्सनल गायडन्सची सुद्धा बॅच आहे, ज्यांचा अभ्यास झाला नाही किंवा अभ्यास होत नाही तर त्यांच्यासाठी तुम्ही त्याची चौकशी वेगळी करू शकता. लक्षात ठेवा, हा शेवटची संधी आहे. तर काय बघूया, तर या ठिकाणी एकूण पंधरा पाच हजार रुपयाची या ठिकाणी पगाराची वाढ झालेली आहे अंगणवाडी सेविकांसाठी. मग महाराष्ट्रातील ग्रामीण भागातील अनेक शासकीय कामांना हातभार लावणाऱ्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना अनुक्रमे पाच हजार आणि सेविका मदतनीस यांना तीन हजार रुपयाची मदतवाढ झालेली आहे. तसंच तुमच्यापैकी ज्या मदतनीस असतील त्या सुद्धा या परीक्षा देऊ शकता. सरळ सेवेतून तुम्ही परीक्षा देऊ शकता किंवा इतर सुद्धा परीक्षा आहेत. तसंच अंतर्गत तर तुम्ही या ठिकाणी देऊ शकत नाही, मात्र या ठिकाणी तुम्ही सरळ सेवेतून परीक्षा देऊ शकता, त्याची सुद्धा जाहिरात येणार आहे. तर वाढ देण्याचा प्रस्ताव महिला विकासाकडून वित्त विभागाला सादर करण्यात आलेला आहे. बारा ऑगस्ट पासून राज्यातील अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांनी हुतात्मा चौकात आंदोलन करीत आहेत. राज्यात एक लाख वीस हजार अंगणवाडी सेविका आणि साठ हजार मदतनीस आहेत, त्यांना बारा हजार रुपये मानधन आहे, मदतनीसना आठ हजार रुपये मानधन आहे. तर या मानधनामध्ये आता या ठिकाणी वाढ व्हावी अशी गेले अनेक वर्षापासून मागणी सुरू होती. आता तसंच आशा सेविकाच्या मानधन सुद्धा या ठिकाणी पंधरा हजार रुपये करण्यात आल्याने अंगणवाडी सेविकांच्या आंदोलनाला बळ आलं होतं. त्यामुळे अंगणवाडी सेविकांचा पगार पाच हजार रुपये तर मदतनीस यांचा पगार तीन हजार रुपये वाढ करण्यात यावा असा प्रस्ताव या ठिकाणी विभागाला दिलेला आहे. आणि सरकार त्या ठिकाणी मोठा निर्णय लवकर त्या ठिकाणी पाच हजार आणि तीन हजार अशी या ठिकाणी मदत वाढ तुम्हाला या ठिकाणी पगारवाढ मिळणार आहे. तर सगळ्यांनी या ठिकाणी अभिनंदन सगळ्यांचं, ज्या ठिकाणी तुमच्या प्रयत्नाला यश आलेलं आहे. तुमचा पगार आता या ठिकाणी पंधरा हजारावरून बारा हजारावरून एकूण सतरा हजार तुमचा पगार होणार आहे. मदतनीसाचा प्रकार एकूण अकरा हजार रुपये या ठिकाणी होणार आहे. तर अशा तऱ्हेने या ठिकाणी आपण ह्या व्हिडिओला लाईक सुद्धा करायचा आहे, चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. तुमचे काही म्हणणं असतील ते सुद्धा तुम्ही सांगायचे आहे. आणि या ठिकाणी नो टेन्शन घेऊन अंगणवाडी सुपरवायझरची I C D S सहित बॅच जॉईन करायची आहे. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. इतर व्हिडिओच्या माहितीसाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. आणि हा व्हिडिओ तुमच्या सर्व ग्रुपवर पाठवत द्या. Thank you.